नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण पुण्यात घडलेली एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक कथा ऐकणार आहोत. ही कथा आहे एका उच्चशिक्षित इंजिनियर तरुणीची, जिचं नाव होतं दीप्ती मगर चौधरी. दीप्ती एक हुशार, कष्टाळू आणि स्वप्न पाहणारी मुलगी होती. तिनं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न पाहिलं होतं. दोन हजार एकोणीस साली तिचं लग्न रोहन चौधरी यांच्याशी झालं. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. माहेरकडून लग्नात सुमारे पन्नास तोळे सोनं आणि जवळपास पस्तीस लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. माहेरच्यांची एकच इच्छा होती, आपली मुलगी सुखी राहावी, तिचा संसार नीट चालावा. लग्नानंतर सुरुवातीचं काही महिने सगळं ठीक होतं. नवीन घर, नवीन नाती, नवीन आयुष्य. पण हळूहळू दीप्तीच्या आयुष्यात अंधार दाटू लागला. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्यावर मानसिक दबाव टाकायला सुरुवात केली. घरकामावरून टोमणं, तिच्या स्वभावावर संशय, कधी चारित्र्यावर आरोप. तू नीट वागत नाहीस, तू आमच्या घरासाठी योग्य नाहीस, तू आम्हाला शोभत नाहीस, अशा शब्दांनी दीप्ती रोज आतून मोडत गेली. याच दरम्यान पैशांच्या मागण्याही सुरू झाल्या. पहिल्यांदा व्यवसायासाठी दहा लाख रुपये मागण्यात आले. माहेरच्यांनी संसार टिकावा म्हणून पैसे दिले. काही महिन्यांनी पुन्हा मागणी आली. यावेळी गाडी घेण्यासाठी पंचवीस लाख रुपये. माहेरच्यांनी पुन्हा मदत केली, पण पैशानंतरही छळ थांबला नाही. तिच्यावर सतत मानसिक दबाव, अपमान आणि एकटेपणाचं ओझं वाढत गेलं. या सगळ्यात एक अत्यंत गंभीर आरोप समोर आला. दीप्ती जेव्हा दुसऱ्यांदा गर्भवती राहिली, तेव्हा तिच्या सासरच्या लोकांनी तिला जबरदस्तीनं गर्भलिंग चाचणी करायला लावली, असा तिच्या आईचा आरोप आहे. तपासणीत गर्भात मुलगी असल्याचं समजताच तिला जबरदस्तीनं गर्भपात करायला लावण्यात आला, ज्याला दीप्तीचा तीव्र विरोध होता. आई होण्याचं स्वप्न, मुलगी जन्माला घालण्याचं सुख, हे सगळं तिच्याकडून हिरावून घेतलं गेलं. या घटनेनंतर दीप्ती पूर्णपणे आतून तुटली. तिच्या मनात भीती, अपराधभाव, नैराश्य हे सगळं वाढत गेलं. तिनं अनेक वेळा आपला त्रास आईवडिलांना सांगितला, पण प्रत्येक वेळी संसार सांभाळ, थोडं सहन कर, सगळं ठीक होईल असं सांगितलं गेलं. दरम्यान तिला एक तीन वर्षांची लहान मुलगी होती. तीच तिचं एकमेव जग होतं. पण छळ, अपमान, दबाव आणि एकटेपणा या सगळ्यांनी दीप्तीला पूर्णपणे खचवून टाकलं. पंचवीस जानेवारीच्या रात्री आपल्या घरातच तीन वर्षांच्या मुलीसमोरच दीप्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. एका शिक्षित, सक्षम तरुण आईनं जगणं सोडून दिलं. घटनेनंतर तिच्या आईनं पोलिसात तक्रार दिली. तक्रारीत पती, सासू, सासरे आणि दीर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले.
पैशांची मागणी, मानसिक छळ, चारित्र्यावर संशय, जबरदस्ती गर्भपात या सर्व कारणांमुळे दीप्तीनं आत्महत्या केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे आणि काही आरोपींना अटकही करण्यात आली आहे. पण प्रश्न असा आहे, पन्नास तोळे सोनं, पस्तीस लाख रुपये, शिक्षण, नोकरी, संस्कार सगळं असूनही एका स्त्रीला जगता का आलं नाही? ही कथा फक्त दीप्तीची नाही, ही कथा आहे त्या समाजाची, जिथं आजही हुंडा, पुत्राची अपेक्षा आणि स्त्रीकडे पाहण्याची मानसिकता किती विकृत आहे याचं दर्शन घडतं. मित्रांनो, कोणताही संसार पैशावर नाही, तर प्रेम, सन्मान आणि सुरक्षिततेवर टिकतो. जर आपण आजही बदललो नाही, तर उद्या पुन्हा एखादी दीप्ती मूकपणे हरवून जाईल. धन्यवाद.